चल येतो मग मी, हा. काही आणायचं आहे का?
नाही, काही नाही आणायचं, लवकर या.
असं जातच नाही ना मग?
<laughs> तुम्ही पण जा.
<laughs> चला चल येतो, बाय. काळजी घे हा, दगदग नको करू, आराम कर, पाय दुखील नाही तर आणखी.
नाही नाही, आता नाही दुखत, बसला ना. <laughs> चल बाई, आईला सांगते, आईला फोन करतो. आईला म्हणतो आई मी पडली होती. फोन कुठे ठेवला होता कडे? तसंही ना मला चांगले ड्रेस घेऊन यायला पुरतात, मी आणलेच नव्हते इकडे. आईला म्हटलं होतं बरं, पण तरी आई स्पर्श करते ना, नाही नाही नू नको राहू then. आता जाऊ दे, ते नाही आणत जुने, इकडे नवीनच घेते. <laughs> चला बाई मस्त साडीपासून सुट्टी. पण आई काही म्हणतील का? जाऊ दे, मी काय मी थोडी म्हटलं का, यांनाच म्हटलं का. फोन कुठे आहे? आईला सांगते ना फोन करून. नाही जोशना ताईला सांग का? नाही पहिले आईसोबतच बोलतो, फोनच नाही केला आईले. चल बाई, आज उशीर झाला, संध्याकाळ होत्या की पटकन झाडते, दिवाबत्ती करायला लागेल.
अरे हा बाई, बरं वाटते का आता? पायाला काही आराम आहे का बा?
आ बाबा काय आता?
नाही नाही नाही, झाड झाड मी म्हणून राहिलो, पायाला आराम आहे ना बा? काही दुखत गिकत असेल तर दवाखान्यात दाखवून देजा हा. कसं मार्केट लागेल असेल तर, नाही तर मग लचक लागेल चकला असेल तर पडे नाही हळद गिळत लावल्या ना आराम. पण तुला वाटत असेल बा दुखते तर दाखवून देजा हा.
नाही बाबा, आता खूप आराम आहे. आईने सकाळी हळद पण लावून दिली होती ना गरम करून, आई म्हणत रात्री पण लावजो. मग एक दोन पाहून लावून पाहत ना, सुजलं नाही ना बाबा जास्त, आणि थोडंसं आता चालता येते.
हा मग काही नाही बाई, मग ते लचकलं जरसं ते उतरते मग. बरं बरं.
बापरे, मी म्हटलं मी ड्रेस घातला तर काही म्हणतातच काय, काहीच नाही म्हटलं पण बाबानं तर.
अरे म्हटलं राजूच्याई मला चहा तुझं बरोबर.
ओय बाई, चहा राहिला ना करायचा, लक्षच नाही मला. सांग बाबा आले ना घरी, हे पटकन झाडतो आणि चहा करतो.
ते पोरगी ते झाडून झाडून काढून राहिली ना काय, ठेव तुझा चहा.
मी करते ना आई, मी करते, हे एवढं झाडते फक्त आणि पटकन करते चहा. चल बाई झाडतो पटपट, 6 वाजून राहिले, काय वाज उशीरच झाला बाई. हे नाही आले पण बसली मी याची वाट पाहत म्हणून उशीर झाला खरं तर. आई संग फोनवर बोलत बसली, ताई बोलले, त्याचाच उशीर झाला. चल बाई लवकर, बाबा आले, मला लक्ष नाही चहाचं बोललीच होती मी आज आठवण. बाई रोज संध्याकाळी चहा करत असतात ना.
अरे पाणी देतो मला. मग आता तुम्हाला पाणी द्या का ते पाणी बी द्या पूर्ण द्यावं का? आणि दे मला.
बापरे, चल बाई योगिता कर पटकन. बाबा मी चहा ठेवते ना, कुठे चालले तुम्ही?
अरे काही नाही बाई, तो यशवंत आला, त्याला हे द्यायला लागते, पैसे द्यायला लागतात, त्याला पैसे द्यायला न्यायला चालतो. माझ्या खिशात काही पैसे नव्हते, त्यांना पैसे मागले होते. आपल्या मळ्यात असतात ते भाऊ <laughs> हमेशाच असतात रखवाली, अन काही काम बी करतात. त्याची मजुरी होती आजची, मी मजुरी देऊन येतो. हो, करा तुम्ही चहा गी करा. हो
हो का, बरं जाऊ नका बाबा, मी चहाच ठेवते पटकन, झालं माझं आता.
हो करा करा. बरं म्हटलं सुन बाई, एक कप शिल्लक करतो, त्याला बी देतो.
हो बाबा.
अरे यशवंता ये बस. अरे हो पैसे तर देतो ना रे, चहा पिऊन जाणं सुने चहाचा. सुनबाईन चहा ठेवला, बस बाई लवकर करतो जरा, काकाले घाई आहे.
हो बाबा, चल बाई राहू दे तू हे आता, पहिले चहा ठेवतो.
हा सुनबाई, म्हटलं हे यशवंत काका आहेत, आपल्या मळ्यात असतात हे. 10-12 वर्ष झाले आपल्या जिकडे आहेत. हा हो बाबाई. आता धीरे धीरे वय का होतातच. <laughs> हो हो हा.
सांग, लय धड दिसते का ते हाफ पॅन्ट घालून गड्या माणसाच्या पुढे जाणं? हा खरं ना बाई, हे पोरगं तर आपल्या हाताबाहेरच आहे. हे सुनीली हाताबाहेर गमावते मला. हा साजरं त्या पोरीला म्हटलं तर साड्या घालायच्या, ते घालायला तयार होती बरं, एक खेप नाही पडली तर लागेल दिली ती हाफ पॅन्ट घालून. लय धड दिसते का तसं? गळी माणसं येणारे जाणारे गावातले काय म्हणतील? हा या माणसाला तर काहीच नाही वाटत. माय, चहा पाणी चालू आहे का?
<laughs> हो बा मलकीनबाई. <laughs> सुनेच्या हातचा चहा लय साजरा केला हो सुनबाईच्या. मा लय जवळ पैसे नेतले नाही तर तुले आशीर्वादाला दिलेच ते. अरे पैशाची काय सुनबाई, नमस्कार कर काकाले.
हो.
अरे नाही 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 बापा, पाय घेणे लागा लागत बापा. बाई तसेच आशीर्वाद आहेत आमचे, पाय घेणे लागा लागत बापा. अरे लागू द्या, आशीर्वाद महत्वाचे. हा नाही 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 बापा, पाय घेणे लागत बापा सुनबाई. हो.
लागू द्या ना, पायात लागू द्या. आता डोक्षण पदर घ्यायला तर पदरच नाही. हा <laughs> किंवा कोणी मोठे माणसं आहेत का काही डोक्षण पदर घ्यायला तर आजकाल काही हेच नाही, साडीले पदरच नाही, साड्याच नाही तर पदर घ्यायचा. हा पायात लागू द्या.
<laughs> नाही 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 सुनबाई, सोप सुपारीचा अंजा. तुम्ही कुठे गेलते राजूच्या आई?
हो बाबा. काय हो, मी ड्रेसवर गेली त्याच्या समोर तर आईला नाही आवडलं. आता बोलतील का मुले, हे तर बाई घालायलाच नाही पुरत बाई. मग असं कोणी येते तर कमी का कसं काय करत जाऊ? आता ड्रेस घातलेला असला तर ड्रेस घालूनच जात जाईल ना समोर. आता आई मला बोलतील का? याच्यासाठी मी यायले म्हणून की साडीच घालतो.
कुठे गेलते म्हटलं राजूची आई? सुनबाईला आणा लागला चहा.
मी अति मोठ्या बाईच्या घरी गेलती. आणतो मी सोपीचं.
म्हटलं भाऊ ते आपली मोटरचं पाहा लागत होतो मला ते आता भरून नका आणू. मला दोन खेप झालं नाही, 2-3 खेप झालं. हे तिसरी बारी आहे का चौथी बारी आहे मोटर जायची? मला वाटते ते नाहीच घेऊन घ्या ना. तशी बी जर शिकते लहानच पावरची आहे, मोठ्या पावरची घ्या ना साजरी. नाही बरं पाहू ना मग.
सोपचा आईनं दिला का काय माहिती. का मानता केला का चहा? आ हो आई, केला होता ना, गरम करून देते ना बाई. आता कोणाच्या पुढे गेलं बाई चहा घे घेऊन तर हळणी गिळणी घ्या माय. आता ते ऐशा ड्रेसवर साजरं नाही लागत बाई. मी मा सांगतो माय, तू म्हणशील बाई मै सासू कशी आहे, नकला होते मला नाही नाही करते ड्रेस घालायसाठी. नाही नाही माई म्हणणं माय. हा घाले का पोरी, मा काही म्हणणं नाही, घाल माय, सारे जण घालतात तू बी घाल. पण आता गळे माणसाच्या पुढे गेलं बाई, कोणी नवाळा घरी आपल्या घरी चालूच राहते बाई माणसं चहा पाण्याचे अमकं डमकं. तर सासऱ्याचे साऱ्या गाव बरं लय मान आहे बाई. गावात कोणाच्याही घरी पाहुणा येऊ ना, आपल्या घरून चहा प्यायल्याशिवाय जात नाही तो. आणतात म्हणजे आणतातच बाई सासरे त्याला चहा प्यायला. आणि लोक बी हे पाय भेटल्याशिवाय जात नाहीत म्हटलं. हे पाय चुलत उलत जवाई बी येतात म्हटलं तो सासऱ्याच्या भेटीले. स्वभाव लय साजरा नाही माणसाचा, चार चौघातला माणूस आहे, समाजात वावरेला आहे, कोणी बी येते जाते. असं साजरं नाही लागत बाई. हे पाय तू हळणी गिळणी घेत जाय बाई त्याच्यावर.
आ? आई, या ड्रेसवर ओढणी कशी घेऊ? मग बाई जरासा लंबा घाला, ते पुरी सुरीला साजरा लागते बाई. आता किती म्हटलं तरी लग्न झालं बाई तो, आता सून आहेस तू या घरची सून, घराण्याचं नाव असते बाई, शान असते. हा, घराण्याची इज्जत असते. हा, तुला इकडे आता कोणी बी यायची सून म्हणूनच पाहायला जाते की बा ढमक्याची सून वय, टमक्याचं हे वय. हा, तर कसं बाई, ते पंजाबी ड्रेस घालणं माहिती, त्याच्यावर साजरी होळी राहते, अंग बी झाकेल राहते, साजरं राहते आणि सुस्ती बी माय. हा, धंदा करायच्या लागते ते ओढणी काढून टाका, कोणी आलं गेलं तर ओढणी घेतली बी चाललं. हा, ह्या अशा ड्रेस माय कोणा कोणा अगदी घाल नाही का बरे? आता तुमचेच तुम्ही. हा, तर पण असं कोणाच्या देखता साजरं नाही लागत बाई. तू म्हणशील की आई काय म्हणतात, अडाणीच आहे. हो माय, हाव मी अडाणी, पण पाय बाई तुला पटीन तर मी मामान सांगितलं माय, याच्यात काही हे नाही हो माय बाई. तुला घाला वाटलं तर तू हे बी घाल, काही बी घाल, आमचं काही म्हणणं नाही. तो सासऱ्या नाही काही म्हटलं आहे, पण माय बी काही म्हणणं नाही माय, फक्त सांगतो माय तेवढं. कसं बाई, पाय माय तुला पटीन तर. हा. हो आई, मी पण विचार केला पंजाबी ड्रेस सूट, सलवार सूट घेऊन येते. हो, आण ना माय, आण्याबद्दल नाही घोर, घाल्याबद्दलही घोर नाही, पण जसं कसं आता कसं कोणी बाई तुला आता धमक्याची सून म्हणून टमक्याची सून म्हणूनच पाहते. हा, आणि ही घाला गेल्याबद्दल काही नाही माय, आजकाल पण घालतात ते, आमचं काही तसं म्हणणं नाही आहे का बरे. आता तू काय मा शिकेल सवरेल आहे, नोकरी करणारी पोरगी आहेस तू, का डोक्यावर पदर घेऊन घरात बसावं असं मला बी नाही वाटत माय बाई. हा, आणि ते मला लेकाले पटतही नाही माय, का आले सांगतो. हा, त्याला 9 महिने पोटात वागवलं मी, त्याला पुरं वैयक्तो, त्याला पटतही नाही. त्याला काही ते तसं नाही, तो तो लय माय बाई स्टँडर्ड आहे. पण आता कसं आहे माय, तो किती स्टँडर्ड असला, तो शिकला गेला तिकडे फॉरेनले पण ते कसं आहे बाई, जे मागचे जे असते, हा, गाव म्हण, नातेवाईक म्हण, घरातले म्हण, शेजारी पाजारी जे जसं जे आहेत ते आहेत बाई. आपण किती एक जण पुढे गेलं म्हणून आपल्या मागचं सामान गोतावळा आपण बदलू नाही शकत ना. हा, तर मग कसं आपल्या इकडचे लोक आले घरी पाहुणा रावणा आला, सोयरे धायऱ्याच्या घरी जायचं असलं किंवा हा, किंवा असं गावात कुठे जायचं असलं तर बाई कसं साडी गिडी हे ते मनापानाची दिसते, बाकी काही नाही माय. हा, भारमसूद दिसते बाई त्यानं. हा, साजरा पदर घेतल्या जाते. आता कसं नैन सैन सुनवायरे म्हटलं तर कुणी बाई निरखूनच पाहते, कोणी म्हणते मा हे आहे ढमक्याची सून. अन कसं तसं तू घाल ना माहिती, तिकडे कुठे गेले हिंडायला गेले, घरात घाले काही घोर नाही, पण कोणाच्या देखता गिकता कोणाच्या घरी गिरी किंवा गावात कुठे जायचं असलं तर मा म्हणणं आहे माय, साडी गिडी घालत जाय तेवढी, निळ्या एखादा मानं टाकूनच नको देऊ माय बाई. म्हणजे जशा हा नाही का बरी काही घर ना माय घरात तू कोणी घर नाही, पण कोणाच्या घरी देखता भस्कन चाललं चहा घ्याय, चहा घेऊन कसं बाई साजरं नाही लागत. तोंडावर कोणी म्हणत नसते, मागं नाव ठेवतात लोक.
हो आई, आता पण मी नेत नव्हती, पण तुम्ही घरी नव्हते ना आणि ते काकांना घाई होती तर म्हणूनच नेला चहा. नाही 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 नाही, चहा घेण्याबद्दल घोर नाही काय. आमचं असं म्हणणं नाही की माझ्या सून आहेस तू पडद्याच्या आडच राय. हं, तसं नाही हो माय बाई, मीच नाही लायली पडद्याच्या आड तर मा सुनीले काय म्हणून मी पडद्याच्या आड राय म्हणून. पण कसं असं समजलं ना, जसं हळदी घ्या मग याच्यावर भर करायला लागे चाललं. हा हो, आता आईले कसं सांगू याच्यावर कोणती ओढणी घेऊ? नाही पण त्याचंही बरोबर आहे. आई, मी ना सलवार सूटच घेऊन येते, म्हणजे ओढणी वगैरे राहते त्याच्यावर. आणि तुम्ही म्हणता तसं आई, मी कुठं जायचं असलं गावात, कुठं जायचं असलं नातेवाईकाच्या घरी वगैरे तर मी साडीच घालत जाईल. तसं काही नाही आई, मला साडीत थोडंसं अवघड जाते, पण एकदा सवय झाली तर होतेच ना. माझं तसं काही म्हणणं नाही आहे. मला काही असं वाटत नाही की नाही बुवा मी घालणारच नाही, असं नाही आहे आई माझं. मला आवडते उलट, आपली संस्कृती आहे, ती संस्कृती जपलीच पाहिजे. आपण आपली संस्कृती, रीतिरिवाज, पेहराव, पोशाख जर आपण आपला जपला नाही तर मग काय फायदा. पण मी घालणार आई, पण अडीपडीला असे ड्रेस पण घालणार, थोडंसं कम्फर्ट राहते. <laughs> तेच मतलब आहे, बाकी काही नाही टेन्शन. दे माय चहा, दे माय, कर माय गरम, दे चहा. का राजू आला नाही वाटते अजून? नाही आले नाहीत. तोही कापी नाही केली का पुरी? तोली करजो माहिती का पेन घेतो तू का? तो आल्यावर घेतो तर काय करतो तो कर, मा चहा देऊन दे माय मला. हो आई. <laughs> मला वाटलं रागवतातच का. नाही पण आईचं पण बरोबर आहे खरंच. आपला मान आपणच राखायला पाहिजे, आपली संस्कृती आपणच जपायला पाहिजे. किती कम्फर्ट असो कसे असो. मग आता माझ्या सासूबाईने आयुष्य नाही काढलं का साड्या घालून? त्यांना कम्फर्टची गरज नव्हती का? असं काही नाही, आपण मानलं तर सगळंच आहे. मी घालत जाईल साड्या वगैरे, कारण कसं आईचं काय म्हणणं आहे ते आलं माझ्या लक्षात की बरोबर आहे. आपल्या घराण्याचं नाव, मान सन्मान, समाजात असलेले रिस्पेक्ट आपणच जपायला पाहिजे, स्पेशली सुनेने. ती माझ्याच खांद्यावर जबाबदारी आहे. मला समजलं आईचं म्हणणं. मी साड्या पण घालत जाईल, थोडीशी सवय झाली की होतेच, ड्रेस पण घालत जाईल. आईचं पण म्हणणं होते आणि यांचं पण ऐकल्यासारखं होते, म्हणजे दोघांचं आणि माझ्या पण मनातलं होते. मला पण साडी आवडत नाही असं नाही, आवडते मला, पण ते मला तेच वापरताच येत नाही. हळूहळू वापरता येईल ना. साडीत पण छान दिसते ना मी, आणि ड्रेस पण घालत जाईल. दोन्ही यांचं बॅलन्स सांभाळून आता मी पुढे वावरत जाईल, कारण मी आजच्या काळातली मुलगी आहे. मला दोन्हीही पक्ष बरोबर बॅलन्स करून जीवन जगता येते. मी परंपरा पण जपणार आणि माझं मॉडेल पण जपणार, कारण मला स्टँडर्ड राहायला पण आवडते. नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन जागा, नवीन नवीन कपडे, नवीन नवीन खाणं ट्राय करायला सुद्धा आवडते. मग मी नवीन नवीन कपडे पण ट्राय करणार, पण माझी जी जुनी परंपरा आहे, जी संस्कृती आहे, जो माझा महाराष्ट्राचा पेहराव आहे, तो मी कधीच विसरणार नाही.
हे आले ना, आले का हो तुम्ही?
हा, काय ग योगिता, आलोय ना मी, बरेच वेळ आलो.
हो का, माझं लक्षच नाही. मग चहा करू का कॉफी करू?
नाही नको, काहीच नाही पाहिजे मला.
अरे कुठं चाललंय का तुम्ही?
हो, बाहेर चाललो होतो मी. काय काय होतं?
आले न लगेच निघाले. नाही काही नव्हतं. मी काय म्हटलं, हां म्हटलं माझ्यासाठी सलवार सूट घ्यायला, काही ड्रेस घ्यायला चलाल का बाहेर? नाही तर मग तुम्ही आणले तर चालतील. नाही म्हणजे कसं हा असे ड्रेस घातल्यापेक्षा सलवार सूट ठीक दिसतो घरात पण आणि वापरता पण येतं. नाहीतर मग लॉंग कुर्ती येतात, त्या पण छान दिसतात.
अच्छा, म्हणजे शॉपिंगला जायचं आहे का तुला? ड्रेस वगैरे घ्यायचे आहेत का? मग चल ना, त्यात काय, चल मग. मी म्हणतच होतो तुला की का गं तुला घ्यायचं आहे का काही, घेऊन घे ना. काही गाऊन वगैरे घ्यायचे असतील तर घे, काय तुला घ्यायचं आहे ते. चल ना मग, चल ना मग, मी चाललो होतो, मग चल आताच.
आता नाही, आता नाही जमणार, माझे कामं राहिले.
कामच काय, स्वयंपाकच राहिला असेल ना, मग तिकडून आल्यावर करा, आई करते नाही तर. चल.
नाही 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 नाही, आई नाही म्हणजे नाही चांगलं नाही वाटत ना, आई कशाला करणार आहे तर. उद्या जाऊया ना, म्हणजे कसं मी उद्या लवकर लवकर आवरते आणि दुपारचं जाऊया उद्या, म्हणजे मग दुपारी वेळ पण असतो.
अगं चल आता, काहीच म्हणत नाही आई, आईला सांग तुम्ही. स्वयंपाकच राहिलाय ना, मग कोणतं मोठी गोष्ट आहे काय? का घरी पाहुणे आले कोणते? चल, काही नसते स्वयंपाक म्हणजे काय, करते आई.
अ नाही नाही, मी काय म्हणते ऐका ना. नाही आईला नका म्हणू स्वयंपाकाचं, नाही चांगलं नाही वाटत. मी उद्या जाऊया, तसं एवढं एवढं थोडी झटपट झालं लागते. नाही नाही, म्हणजे कसं आज नाही, आज नाही, नाही जायचं, उद्या जाऊया ना. मी उद्या पटेपटे कामं आटपते माझे, मग जाऊया, दुपारचं जाऊया ना. दुपारी वेळच असतो ना, तर जाता येते. तुम्ही थांबले घरी की होते, तुमचं काम ॲडजस्ट करा आणि मग जाऊया आपण उद्या दुपारी. म्हणजे थोडं शांततेने घेणं पण होते, आता रात्री झाली ना मग.
का तुला भीती वाटते का रात्री माझ्यासोबत यायला? हा. <laughs>
<laughs> नाही नाही, तसं काही नाही, पण उद्याच जाऊया हां. मग उद्याच जाता येते. ठीक आहे मग आता तुम्ही कुठं चालले होते तर जाऊन या मग, संध्याकाळी लवकर याल.
अरे बा, मी आताच येऊन राहिलो. काय नाही, इथंच चालू थोडं काम होतं मला. मला झेरॉक्स काढायचं होतं म्हणून विसरलो, येतानाच काढत होतो पण विसरलो, म्हणून मी चाललो होतो आता.
अच्छा ठीक आहे ना, मग तुम्ही जा ना मग. हो चालते, उद्या जाऊया आपण हा, मग उद्या नक्की हां.
पण योगिता, हेच तर ड्रेस छान वाटतात, कशालाच आता मला तर हेच आवडतात बघ. म्हणजे ड्रेस छानच नाही काय या ड्रेसमध्ये काय काय फरक आहे? कशाला ते सलवार सूट घ्या आणि हे घ्या ते घ्या. नाही घे तू, तुला घालायचं असेल तर, तसं माझं नाही म्हणणं, काही तू घाल, मला काहीच प्रश्न नाही. पण या ड्रेसमध्ये काय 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 म्हणजे का बरं नाही घालायचं ते तुला?
नाही नाही, तसं काही नाही, पण ते नाही चांगलं वाटत बरं. म्हणजे कसं आधी एक लग्नाच्या आधी काही नाही वाटत, <laughs> नंतर कसं किती म्हटलं तर चांगलं नाही वाटत ना. आपल्या इथं कोणी येते जाते सगळे समजा, आणि हे असे ड्रेस थोडेसे जास्तच <laughs> जास्तच मॉडर्न वाटतात ना. आता कसं आधी घालायचे मी, आता कंपनीत जायचे त्यावेळेस पण आता चालतच ड्रेस, तुम्हाला तर माहितीच आहे, असं एवढं थोडी असते. पण नाही, आता नाही चांगलं वाटत. आता सलवार सूट किंवा मग लॉंग ड्रेस वगैरे तेच घालणार मी.
व्यवस्थित दिसतं आणि कसं घरी कोणी आलंही, मी पटकन गेली हॉलमध्ये कोणी असलंय तर मग एवढं ऑकवर्ड वाटणार नाही मलाही नाही आणि समोरच्यांनाही नाही. म्हणून मला तसेच ड्रेस घालायचे आहेत. <laughs> हे काय कधी काडी घालताच येतात. <laughs>
तुला कोण काही म्हटलं का?
नाही नाही, कोणीच नाही, काही नाही. आईने पण मला ड्रेस घालायसाठी काहीच नाही म्हटलं आणि बाबांनी पण काहीच नाही म्हटलं. छान आहेत आई बाबाचं स्वभाव आणि विचार पण काहीच नाही म्हटलं मला. घाल म्हणाले तुला जसं वाटते तसं. पण आपलाच आपण थोडासा विचार करायला हवा ना. आईचं पण बरोबर आहे. हे थोडे ड्रेस जास्तच मॉडर्न वाटतात तर मी सलवार सूट आणते आणि वेगवेगळे ड्रेस छान मिळतात ना, लॉंग ड्रेस मिळतो तर तसे घालता येतात ना, अगदीच शॉर्ट नाही चांगलं वाटत आता.
बरोबर आहे. आणि तसंही म्हटलं योगिता, म्हणजे मी म्हणतो तू मॉडर्न राहा, ड्रेस घाल, काही कर असं, पण तरीही सांगतो एकदा, जेव्हा कधीही तुला आई म्हणेन साडी घाल तर पटकन साडी घालायची, कारण आईला माहिती आहे की कोणत्या नातेवाईकांच्या समोर कसं राहायचं, कुठं कसं जायचं, कुठं कसं जायचं. हो ना? मी कितीही म्हटलं नाही नाही तू असं राहा, तू हेच ड्रेस घाल, तू तेच ड्रेस घाल, ते माझे विचार झाले किंवा माझी इच्छा झाली, ती तू माझी इच्छा माझ्या पुरतीच आपल्या दोघांमध्येच ती असू द्यायची. पण जेव्हा आई सांगते की नाही इथे ड्रेस नको, साडीच असू दे, तर तिथे साडीच असावी. आणि जर आईने म्हटलं इथे वेळ डोक्यावरून पदर घे, तर तो तू घेतलेला मला आवडेल माझ्या आई वडिलांच्या इच्छेसाठी. कारण माझ्या वडिलांचं समाजात खूप नाव आहे, ते म्हणजे अगदी असे प्रेस्टीजनं जगलेत. आणि तुझ्या लक्षात येईलच हळूहळू त्यांना समाजात सन्मान आहे. तर माझी एवढी छोटीशी इच्छा आहे की माझ्याकडनं तुला कुठलंच बंधन किंवा असं नाही राहणार की नाही तू हेच घाल, नाही तू डोक्यावर पदर घे, नाही तू साडीच घाल, तसं काहीच नाही. तू काहीही घालू शकतो, मला काही प्रश्न नाही. पण माझ्या वडिलांसाठी इथं जोपर्यंत आपण इथं आहो गावात तोपर्यंत तू व्यवस्थितच राहावं जसं सर्वजण राहतात असं मला वाटते. नंतर आपण कॅनडाला गेलो किंवा मुंबई पुण्याला गेलो तर मग तू काहीही घालू शकते, मला काहीच प्रश्न नाही. तुला सांगितलं ना, फक्त आलं ना तुझ्या लक्षात?
नाही नाही, माझ्या बरोबर लक्षात आलं आहे, तसं काहीच नाही आहे. आणि मला पण समजतं, एवढं काही नाही आहे. मी काही एवढं काय म्हणजे काय खूपच जास्त बापा अमेरिकेतून आली असं नाही आहे. <laughs> मी पण गावात राहून आहे, मला पण माहिती आहे. <laughs> आणि आपण कितीही शिकलो, कितीही पुढे गेलो तरी आपलं बॅकग्राऊंड, आपले नातेवाईक, आपल्या चालीरीती आपण नाही विसरू शकत. तर मला पण एवढं काही नाही आहे, मी सगळं ॲडजस्ट करेल. आणि हो, मी तसं कधीच वागणार नाही की जेणेकरून आपल्या बाबांना खाली पाहावं लागेल किंवा समाजात त्यांना कोणी म्हणेल की बापरे ही यांची सून बघा, अरे ही यांची सून आहे बा, असं असं कोणीच म्हणणार नाही. उलट अभिमानाने कौतुकनेच म्हणेन की अरे वा, ही रमेश पाटलाची सून आहे, <laughs> असंच म्हणतील बघा तुम्ही.
<laughs> Thank you Yogita, मला तुझ्याजवळून हीच अपेक्षा होती.
<laughs> त्यात कसलं thank you, ती माझी जबाबदारीच आहे, आपल्या घराचा मान राखणे, समाजात सन्मान मिळवणे.
ओ thank you so much. <laughs> खूप चांगले विचार आहेत तुझे. बरं जाऊया उद्या. आणि हो, फक्त सलवार सूट आणि ते कुठले लॉंग ड्रेस आणि तेच नाही, माझ्या आवडीची नाईटी पण घेऊन येऊ.